राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकटी गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुमेश्वरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंदुंती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, आसरा माता वाटपाये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गणवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलवती विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री माळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जग निर्मळ वाहे दुर्दुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावाती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सोनाच्या माळा, इंद्रीचे उदन श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे ब्रह्मा वेगळा. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावाती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन केले, रामाजी अवचित हलहल सापडले, ते तुला सुरमान प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावाती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर परिवंदर सुंदर वनधारी, पंचानन मनमोहन चतुर्दशधारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल रामदासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावा.
आरती ओवाळी तुझ गौरा, जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझे संसारी, अनाथा आंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिकोणी गुरु माता तुझैसे नाही, सारी समजे परंतु न बोलले काही, साई गुरुवारी करता पडलो प्रवाही, विष्णू भक्ता लागे पावती दाता लागे पावती नवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न होती प्रसन्न होती निराशा, देशापासून थोडी थोडी गोपाशा, आंबे तुझ वाचून आशा, नरहर झाला प्रथम संदेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. मूर्ती अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द नाही अनुमाना, सुवर्ण समाधी राणा. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता, आरती ओवाळीता आरती बहुचिंता. जय देव जय देव. सवाय हरी पुढे कदत, बाबा कशी कशी सर्वै मात, सवाई प्रसन्ना येत, जन्म मरणाचा सर्वाची अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता, आरती ओवाळीता आरती बहुचिंता. जय देव जय देव. दत्त येऊन उभा टाकला, सकामे साष्टांग प्रणिपात केला, प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता, आरती ओवाळीता आरती बहुचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, भिकूपणाची झाली बोलवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता, आरती ओवाळीता आरती बहुचिंता. जय देव जय देव. तुझे अठ्ठावीस वरी उभा, वामांगे रखुमाई दिसते शोभा, सुंदरी कावेरी करुणा चरणी वाहे भीमा उतरी जागा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे दुलागा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा करते मणिकंठी, कासे पितांबर प्रफुल्ल लागी, देव सुरवर नित्य दिवेती, गरुड हनुमंत पूर्वे वेराती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे दुलागा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद अंतत पाया, सुवर्णाची कमळे वनमाया दया, आई रुक्माबाई राणी या सखा, ओवाळी.
राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईचा वल्लभा पावे दुलगा. जय देव जय देव. ओवाळू कुवंड येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईचा वल्लभा पावे दुलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जनेती व साधू जनेती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन मात्रता होय मुक्ती. केशवाची नामदेव महादेवाची नामदेव भावे वाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईचा वल्लभा पावे दुलगा. ये यो विठ्ठले माझे माऊली ये, माझे माऊली ये, निरावरी कर निरावरी कर घेऊनी वाट मी पाये. ये यो विठ्ठले माझे माऊली ये, माझे माऊली ये, निरावरी कर निरावरी कर घेऊनी वाट मी पाये. आदिया गेलिया हाती धाडी निरोप, हाती धाडी निरोप, पंढरपुरी आहे पंढरपुरी आहे माझा माय बाप. हे युव विठ्ठले माझे माऊली ये, माझे माऊली ये, निगावरी कर निगावरी कर घेऊनी वाट मी पाये. पिवळा पितांबर कैसा गगनी कैसा गगनी कला, गरुडावर बैसोनी गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. हे ओ विठ्ठले माझे माऊली रे, माझे माऊली रे, निगावरी कर निगावरी कर घेऊनी वाट मी पाये. विठोबाचे राज्य आम्हा नित्य दिवाळी, आम्हा नित्य दिवाळी. विष्णुदास नामा भानुदास नामा दिले भावे ओवाळी. हे ओ विठ्ठले माझे माऊली रे, माझे माऊली रे, निगावरी कर निगावरी कर घेऊनी वाट मी पाये. असो नसो भाव आम्हा तुझी या काया, देवा तुझी या काया, कृपा दृष्टी पाये दया दृष्टी पाये माझा पंढरी राया. हे ओ विठ्ठले माझे माऊली रे, माझे माऊली रे, निगावरी कर निगावरी कर घेऊनी वाट मी पाये. घालून लोटांगण तोरी चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, तुम्ही आलिंगन आनंद पूजन भावे वाय त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव विद्या धनं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियात्मा बुद्ध्या प्रणामा प्रकृतिस्वभाव करोमि यज्ञं सकलं तस्मै नारायणादि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव हरे श्रीराम माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण. गणपती बाप्पा मंगल मूर्ती सदा सर्वदा योग तुझा.
कडे आज गणरायाचं मोठ्या भक्तिभावाने उत्साहात इकडे आगमन झालेलं आहे. आज बघतो आपण शिवरूपी गणराया आज हा एक देखीव असा रेखीव आपण मूर्ती पाहतोय. खरोखर प्रसन्न होत आहे ते बघून, कारण आज ज्याप्रमाणे भक्तामध्ये जे उत्साह आहे ते पाहता आरतीला बघितलं आपण मोठ्या प्रमाणात इकडे गर्दी इथे उसळली होती. गणरायाचे आशीर्वाद सदैव करंजाडेच्या नागरिकांवर राहू दे अशी मनापासून प्रार्थना करतो. आणि आज बघतो आपण राज्यामध्ये किंवा देशामध्ये विविध ठिकाणी महिलांवर अत्याचार होतात. हे अत्याचार कुठे थांबावे अशी गणरायाला आपण सगळ्यांना सर्वांनी साकडे घालूया आणि जे कोणी दुष्कृत्य करतोय अशावर खरोखर त्यांना सुबुद्धी येवो अशी आम्ही प्रार्थना करूया. आज कर
आपण मा- आपण माजी सरपंच राहिलात, करंजाड्यात अनेक समस्या आपण सोडवल्या आहेत आणि अनेक समस्या अजून प्रलंबित आहेत. गणेशाकडे काय साकडे घालाल, कशा प्रकारच्या समस्या आहेत आणि त्या कशा मार्गी लागाल?
मग करंजाड्यामध्ये हा डेव्हलपिंग रोड असल्या असल्यामुळे अजूनही डेव्हलप झाला नाही. दहा वर्षापासून सातत्याने इथे ज्या ज्या काही गरजा आहेत, ज्या आपल्या प्राथमिक गरजा आहेत, मग तिथे लाईट असो, तिथे पाणी असो, तिथे रस्ते असो, तिथे वीज असो, या सगळ्यासाठी पाठपुरावा आम्ही वारंवार सिडकोकडे केलेला आहे आणि त्या माध्यमातून आम्ही बराचसा विकास साधला आहे. परंतु अजून बऱ्याचशा गोष्टी इथे नवे आम्हाला नव्याने मिळायच्या बाकी आहेत. त्यासाठी आता कायम पाठपुरावा त्यासाठी आग्रह असा असेल का आम्ही प्रत्येक वेळेस सिडको बघा ही मुजोर संस्था आपण सगळ्यांना माहिती आहे, कधीही त्यांनी वेळ मागितलं का दिलं नाही. त्यासाठी आम्ही संघर्ष कायम ठेवलेला आहे, कायम संघर्ष केलेला आहे. इथे विविध लढे आम्ही दिलेले आहेत. तो पाण्यासाठी असं आपण बघितलं मागच्या आपणच करू की असं आपल्या माध्यमातून पाण्यासाठी मोठा लढा उभारला, त्यावेळी कुठं पाणी इकडे थोडं यायला लागले. म्हणून आता अजूनही पाण्यासाठी आम्हाला थोडासा आम्हाला त्रास होतोय. बाप्पाकडे साकडा मी हेच घालतो विनंती, आता अर्ज विनंती म्हणता आम्ही साकडं घालतोय की बाबा आम्हाला कर्नाटक पाणी मुबलक मिळू दे आणि इकडे सगळे सुजलाम सुफलाम राहू दे. धन्यवाद.
करंजाड्याची जनता ही या ठिकाणी अं, ज्या पद्धतीनं संघर्ष करत चालले, समस्यांचा संघर्ष करत चालले, पण आता जर भक्तिभाव पहिल्या दिवसाचा बघितला असेल तर ज्येष्ठांकडून खूप काही आदर्श या ठिकाणी युवकांना घेण्यासारखे, ज्येष्ठांचा अं, राहणीमान आणि त्यांचा भक्तिभाव बघितला तर तरुणांना खूप त्यांच्याकडून घेण्यासारखे. काय सांगाल त्या?
बघा, आता आपण बघितलं असेल इथे ज्येष्ठ नागरिक आमचे सात वाजेपासून ते आठ वाजेपर्यंत हरी हरिपाठ इकडे नित्य रोज नित्य दररोज करा असतात ते नित्यप्रमाणे. तर आज त्यांनी इकडे चंद्राच्या त्यांनी लीन होऊन आज हरिपाठ पहिला त्यांनी केलेला आहे आणि त्याप्रमाणे पुढे आम्ही आत गेलो होतो. अं, अध्यक्षांना विचारा नंतर.
मी सर्वप्रथम आमच्या करंजाड्या रहिवाशांना गणपती गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. तसंच माझ्या मंडळामध्ये जे आमचे कार्यकर्ते आहेत त्यांना सर्वांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देऊन हा पुढचा कार्यक्रम आम्ही दहा दिवस मोठ्या आनंदाने साजरा करू हे इथं मी सांगतो. मग ते लहान मुलांचा कार्यक्रम असो, ज्येष्ठांचा असो आणि महिलांचा असो, या सर्व कार्यक्रमामध्ये आम्ही सर्वांना सहकार्य करून सगळ्यांचं मनोरंजन व्यक्त करतो.
गावदेवी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ करंजाडे गेल्या आठ वर्षापासून आम्ही या ठिकाणी गणपती उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करत असतो. यामध्ये सुरुवातीला पाच दिवस आम्ही कुठले कार्यक्रम ठेवत नाही आहेत आणि प्रत्येकाच्या घरी गणपती असतात. पण पाच दिवसानंतर या ठिकाणी लहान मुलांचे कार्यक्रम असतात, महिलांचे कार्यक्रम असतात आणि म्हणजे मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आपण जास्तीत जास्त चांगले कार्यक्रम कसे घेता येतील किंवा मुलांचं कलागुणांना वाव कसा भेटेल यासाठी आपण पूर्ण तो प्रयत्न करतो आहोत. महिलांसाठी पण विशेष कार्यक्रम आहे. अजून जर चार पाच दिवसानंतर बघितलं तर इथे मंडपामध्ये जागाच अवेलेबल नसते. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात आणि एवढ्या उत्साहात गणपतीचा कार्यक्रम चालू असतो.